आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, पुण्यातील टॉप डॉनच्या लिस्टमधील कुख्यात गुंड nilesh ghaiwal. तर आज आपण या व्हिडिओमध्ये nilesh ghaiwal याची बायोग्राफी म्हणजेच जीवनपट पाहणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. निलेश घायवळचे मूळ नाव निलेश बन्सीलाल घायवळ असे आहे. तो मूळचा सोनेगाव, तालुका जामखेड इथला राहणार आहे. निलेशला सर्वजण बॉस व डॉन या नावाने ओळखतात. निलेश घायवळचे वजन एकोणसाठ किलोग्रॅम असून उंची पाच फूट इंच आहे. nilesh ghaiwal व gajanan marane हे दोघे कट्टर शत्रू आहेत. त्यामुळे पुण्यात खूप वेळा त्यांच्यामध्ये गँगवार झाले आहे. निलेश घायवळची पुण्यामध्ये खूप दहशत आहे. निलेश घायवळवर अपहरण, खंडणी, मोका, खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. nilesh ghaiwal व त्याच्या टोळीची कोथरूड परिसरामध्ये खूप दहशत असून त्याच्यावर पोलीस स्टेशनवर तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत. gajanan marane व nilesh ghaiwal गँगमध्ये पुणे शहरात अनेकदा गँगवॉर झाले आहेत. असाच दोन हजार दहामध्ये दत्तवाडी परिसरात आठ जून दोन हजार दहा रोजी nilesh ghaiwal व त्याच्या टोळीने गोळीबार करत सचिन कडले या तरुणाचा खून केला होता. या खटल्यात त्याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याची निर्दोष सुटका झाली. एकीकडे निलेश घायवळची पुण्यात दहशत असताना खूप लोक त्याचे समर्थनही करतात, कारण त्याने अनेक समाजोपयोगी कामेही केली आहेत. मात्र सध्या nilesh ghaiwal हा येरवडा जेलमध्ये अटकेत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.